नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय आपलं मराठमोळं चॅनेल Delhikar Marathi. आजच्या व्हिडिओचा विषय आहे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी काय करावं. बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की घरामध्ये पैसा येतो पण तो टिकत नाही किंवा आलेला पैसा व्यवस्थित सत्कारणी लागत नाही, त्यामुळे बऱ्याच वेळा हातात पैसा येऊन सुद्धा तो कुठे गेला याचा हिशोबसुद्धा लागत नाही. काही जणांचं असं म्हणणं आहे की घरामध्ये पैशांवरून सतत वादविवाद आणि कटकटी होतात किंवा खूप हेवेदावे वाढलेले आहेत. या सगळ्यांचा परिणाम लहान मुलांवर होऊन घरामध्ये कायम अशांततेचं वातावरण असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीचे काही उपाय आणि सेवा उपासनासुद्धा सांगणार आहे. त्याचबरोबर ज्या घरामध्ये या नियमांचं पालन होतं किंवा लक्ष्मी प्राप्तीच्या संदर्भात काही गोष्टी पाळल्या जातात त्या घरामध्ये माता लक्ष्मी सदैव स्थिर असते. व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, पैसा ही अशी गोष्ट आहे की जोपर्यंत आपल्याला ती मिळत नाही तोपर्यंत आपण आपल्या जीवाचं रान करतो, खूप काबाड कष्ट घेतो. पण जेव्हा आपल्या कष्टाचं चीज होतं, आपल्या पदरी धन पडतं, म्हणजेच पैसा आपल्या घरी येतो, आपली परिस्थिती पहिल्यापेक्षा सुधारते, तेव्हा आपण उत्मात करून चालत नाही. हा पैसा सांभाळणं खूप मोठी गोष्ट आहे. ज्याला पैशांचं योग्य नियोजन करणं जमलं तर त्याने जग जिंकलं असं म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण दिवस बदलायला अजिबात वेळ लागत नाही. त्यामुळे पैशाचं योग्य नियोजन करायला शिका. मंडळी, स्वभावाने तसेच मनाने चंचल असणारी लक्ष्मी आपल्या घरी यावी आणि कायमची राहावी ही प्रत्येकाची इच्छा असते. पण नुसती इच्छा असून काय उपयोग? लक्ष्मी स्थिर कशी होईल हे आपल्याला माहिती असायलाच हवं आणि माहिती नसेल तर आपण ते करून घ्यायला हवं. लक्ष्मी कष्टसाध्य असते हे नक्की. म्हणजेच काय, जोपर्यंत आपण आपल्या कामामध्ये पाहिजे ते कष्ट घेत नाही, आपण करत असलेलं काम आपण जोपर्यंत आवडीने करत नाही तोपर्यंत आपल्या कष्टाला यश मिळणार नाही. म्हणूनच असं म्हटलं जातं की कामामध्ये राम शोधला पाहिजे, काम हीच पूजा असं आपण जेव्हा मानू तेव्हा नक्कीच आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होईल. या लक्ष्मीला स्थिरता प्राप्त व्हावी यासाठी घरामध्ये नेमकी कशी परिस्थिती असायला हवी, वातावरण कसं असायला हवं, लक्ष्मीचं आगमन आपल्या घरी व्हावं, तिने आपल्या घरामध्ये कायमचा वास करावा असं कुणाला वाटत नाही, प्रत्येकाचीच इच्छा असते. म्हणून सारी माणसं म्हणजे स्त्री असेल पुरुष असेल, घरातली प्रत्येक व्यक्ती त्यासाठीच आयुष्यभर राबत असतात. लक्ष्मी कष्टसाध्य असते हे मी त्यामुळेच म्हटलेलं आहे. इथे आपण लक्ष्मी या शब्दाचा अर्थ पैसा म्हणून घेतोय म्हणून मी तुम्हाला हे वाक्य वापरलं, पण प्रत्येक वेळा लक्ष्मी म्हणजे नुसता पैसा असा अर्थ घेणं चुकीचं ठरेल. पण तिचं आगमन झाल्यावर म्हणजे जेव्हा आपलं घर पैशाने भरतं, आपली आर्थिक परिस्थिती सुधारते, तेव्हा ही लक्ष्मी आपल्या घरी कायम टिकून राहावी, तिने आपल्या घरी कायम निवास करावा अशी अनेकांना प्रतीक्षा असते. चंचल लक्ष्मी घरात कायम राहावी यासाठी मी तुम्हाला आता एक एक करून काही नियम सांगते.
पहिला महत्त्वाचा नियम, ज्या घरामध्ये अन्नधान्याचा मान ठेवला जातो ते केरकचऱ्यामध्ये टाकलं जात नाही. पाहुण्यांचा उचित आदर सत्कार होतो, म्हणजे त्यांना योग्य तो मानपान दिला जातो, त्यांचं आदरातिथ्य केलं जातं, यथासंभव गरिबांना मदत केली जाते, त्या घरामध्ये माता लक्ष्मी सदैव वास करते. याचा अर्थ असा आहे की बघा, एखाद्या कुटुंबाने समजा खूप वाईट परिस्थितीत दिवस काढलेले असतात, खूप काबाड कष्ट केलेले असतात आणि काही ठराविक दिवसांनी समजा त्यांची परिस्थिती सुधारली तर मग अशा व्यक्ती पहिले दिवस विसरून जातात आणि अन्नधान्याची नासाडी करायला लागतात किंवा मग खूप जास्तीचं शिजवायचं, पाहिजे तेवढं खायचं, राहिलेलं कचऱ्यात टाकून द्यायचं किंवा मग दोन दोन तीन तीन दिवसाचं एकदा शिजवून ठेवायचं आणि नंतर ते खाणं नाही झालं तर हे जे अन्नधान्य आहे ते केर कचऱ्यामध्ये टाकून द्यायचं. किंवा एखाद्याची पहिल्यापासून परिस्थिती चांगली असेल तरी पण अशा व्यक्ती जर अन्नधान्याची नासाडी करत असतील तर अशा घरामध्ये सुद्धा माता लक्ष्मी कधीच थांबत नाही. हळूहळू अशा व्यक्तींना वाईट दिवस यायला लागतात. त्याचबरोबर एखाद्याची समजा वाईट परिस्थिती असते, त्या कालावधीमध्ये त्यांच्या पाहुण्या रावळ्यांनी त्यांना खूप चांगली मदत केलेली असते किंवा योग्य ती साथ दिलेली असते आणि पैशाची धुंदी डोळ्यावर चढल्यामुळे अशा व्यक्ती त्या पाहुण्यांना विसरून जातात किंवा ते जर त्यांच्या घरी कधी आले तर त्यांचं आदरातिथ्यसुद्धा करत नाही. पाहुणे मंडळी जे कोणी आपल्या घरी येतात तर ते देवासमान असतात असं म्हटलं जातं आणि आपण जर आपल्या डोळ्यांवर पैशाची धुंदी असेल किंवा नसेल तरी पण आपण आपल्या घरामध्ये येणाऱ्या पाहुण्यांना योग्य तो मानपान देत नसलो तर नक्कीच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कधीही थांबणार नाही. आणि कधीकधी एखादा गरजू व्यक्ती आपल्याकडे आला किंवा रस्त्याने आपल्याला भेटला तर आपण त्याला मदत केली पाहिजे. पैशाची मदत करा असं मी तुम्हाला कधीच सांगत नाही, पण जो व्यक्ती खरंच तुमच्याकडे याचक म्हणून येतो की ज्याला खरंच काहीतरी खायला हवं असतं किंवा अन्नधान्याची मदत तुमच्याकडून जो व्यक्ती मागतो त्याला अवश्य मदत करत जा. तुम्हाला नक्कीच माता लक्ष्मी भरभरून आशीर्वाद देईल आणि तुमच्या घरात अन्नपूर्णा देवीचा सुद्धा सदैव वास राहील. दुसरा नियम, जी व्यक्ती सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी झोपून राहते, भोजन करते, दिवसा झोपते, फाजील प्रमाणात म्हणजे खूप जास्त प्रमाणात आहार सेवन करते, अशी व्यक्ती जरी साक्षात नारायण असली तरी पण देवी लक्ष्मी तिचा त्याग करते. जेव्हा मी तुम्हाला सूर्यास्ताचा एक व्हिडिओ शेअर केला होता की सूर्यास्ताच्या वेळी नक्की कोणती कामं करावी, कोणती कामं करणं टाळावं, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरी सदैवपणे तिचा वास करेल, तर त्या व्हिडिओतसुद्धा मी तुम्हाला हे चांगल्या प्रकारे समजावून सांगितलं होतं. तुम्ही तो व्हिडिओ अजून बघितला नसेल तर नक्की बघा. आपले जे जुने सबस्क्रायबर किंवा व्ह्युअर्स आहेत त्यांनी नक्कीच तो बघितलेला असेल. नवीन जे कोणी आलेले आहेत त्यांनीसुद्धा तो व्हिडिओ एकदा नक्की बघावा. त्याचबरोबर सूर्योदयाच्या वेळी म्हणजे जेव्हा सकाळी सूर्याचं आगमन होतं, सूर्य उगवतो, तेव्हा आपण कोणती कामं करावी, कोणती कामं करणं टाळावं हे सुद्धा सांगितलेलं आहे. सूर्योदय आणि सूर्यास्त या ज्या वेळा आहेत त्या वेळेमध्ये आपल्याला खूप चांगल्या प्रकारे नियम पाळायचे असतात किंवा ते नियम आपण योग्य पाळले तर माता लक्ष्मी आपल्या घरी नक्कीच कायम टिकून राहते. ज्या व्यक्ती हे नियम पाळत नाही तर त्या व्यक्ती म्हणजे या उदाहरणात कसं सांगितलेलं आहे बघा, त्या व्यक्ती स्वभावाने मनाने कितीही चांगल्या असल्या म्हणजे त्या साक्षात नारायण असल्या तरी पण माता लक्ष्मी त्यांचा त्याग करते. तर तुम्ही सुद्धा हे नियम नक्की पाळा. यानंतरचा तिसरा नियम असा आहे, आवळ्याच्या झाडामध्ये, गाईच्या शेणामध्ये, शंखामध्ये, कमळामध्ये, पांढऱ्या वस्त्रांमध्ये देवी लक्ष्मी सदैव वास करते. म्हणून लक्ष्मीकारक ज्या गोष्टी आहेत त्या आपण आपल्या घरामध्ये नेहमी ठेवायला हव्या. जेव्हा एकादशी असेल तेव्हा तुम्ही आवळ्याच्या झाडाला दूध अर्पण करायला विसरू नका. पाण्यामध्येच तुम्ही थोडंसं दूध मिक्स करायचं आहे आणि ते तुम्ही आवळ्याच्या झाडाला अर्पण करू शकता. आवळ्याच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो, म्हणजे ते तिथे वास्तव्य करतात असं म्हटलं जातं आणि जिथे भगवान विष्णू तिथे माता लक्ष्मी असं आपण म्हणतो तर ते काही चुकीचं नाही. त्यामुळे तुम्ही आवळ्याच्या झाडाला पाणी घातलं, दूध अर्पण केलं, त्या आवळ्याच्या झाडापाशी दर एकादशीला दिवा लावला, नमस्कार केला तर माता लक्ष्मीसुद्धा तुम्हाला भरभरून आशीर्वाद देईल, भगवान विष्णू तुमच्यावर प्रसन्न होतील. आणि गाईचं शेण आपण म्हणजे काही पूजा अर्चा असतील, कुठे आपल्याला काही सारवायचं असेल तरी आपण गाईच्या शेणाचा वापर करतो किंवा या पूजा अर्चा किंवा धार्मिक जी काही व्रतवैकल्य असतात त्या निमित्ताने आपण गाईच्या शेणापासून ज्या गोवऱ्या बनतात किंवा गाईचं जे पंचगव्य गव्य असतं तर त्याचासुद्धा आपण जास्त वापर करतो. त्यामुळे गाईच्या शेणालासुद्धा खूप महत्त्व आहे. तुमच्या ज्या काही पूजा अर्चा वर्षभरात होत असतील तर तेव्हा तुम्ही गाईच्या शेणापासून जे काही बनतं, गोवऱ्या असतील किंवा धूप असेल किंवा अजून ज्या काही गोष्टी बनतात तर त्याचा वापर तुम्ही नक्कीच करा. यामुळे सुद्धा लक्ष्मी टिकून राहण्याला किंवा स्थिर राहण्याला मदत होईल. शंख म्हणजे माता लक्ष्मीचा भाऊ म्हटलं जातं, तर मग तुम्ही तुमच्या घरी शंखाची सुद्धा स्थापना करू शकता. दररोज तुम्हाला शक शक्य असेल तर तुम्ही देवपूजेच्या वेळा शंखनाद सुद्धा करत जा, तुमच्या आरोग्यासाठी सुद्धा ते खूप चांगलं राहील. त्याचबरोबर ज्या महिला प्रेग्नंट असतील, गरोदर असतील तर त्यांनी शंखामध्ये रात्रभर पाणी भरून ठेवलं आणि नंतर ते पाणी पिलं उठल्या उठल्या तर त्यांचं होणारं जे अपत्य आहे ते अतिशय बुद्धिवान होईल. आणि ज्यांना कॅल्शियमची कमी आहे त्यांनीसुद्धा शंखामध्ये पाणी भरून ठेवायचं आणि ते दुसऱ्या दिवशी सकाळी प्यायचं तर तुमची कॅल्शियमची जी काही कमतरता आहे तीसुद्धा भरून निघेल. कमळाची फुलं आपल्याला माहिती आहे, माता लक्ष्मीचं तर ते आसन आहे ज्यामध्ये माता लक्ष्मी बसलेली असते. तर तुम्ही या कमळाच्या फुलांचा सुद्धा वापर पूजा अर्चांमध्ये करत जा किंवा मग प्रत्येक वेळा आपल्याला कमळाची फुलं उपलब्ध होतात असं काही नाही, पण कमळाच्या बियांपासून म्हणजे ज्याला आपण मखाने म्हणतो, तर त्याचा वापर तुम्ही देवी लक्ष्मीला किंवा भगवान विष्णूंना जो काही प्रसाद आपण बनवत असतो, म्हणजे पहिल्यांदा आपण त्यांना नैवेद्य ठेवतो आणि नंतर तो प्रसाद म्हणून खातो, तर त्यामध्ये तुम्ही मखाण्यांचा वापर करू शकता. त्याचबरोबर कमळगट्ट्याची माळ जी श्रीयंत्रावर सुद्धा घातली जाते किंवा आपल्याला काही जप वगैरे करायचे असतील तर त्यासाठी सुद्धा वापरली जाते, तर तुम्ही कमळगट्ट्याची माळ तुमच्या घरी आणू शकता. भगवान शिव आहेत तर त्यांच्या पूजेमध्ये सुद्धा कमळगट्ट्याला अतिशय महत्त्व आहे, तर तुम्ही ती नक्कीच आणू शकता. बरेच जण विचारतात कमळगट्ट्याची माळ कुठे मिळते, जिथे आपण पूजा अर्चांचं साहित्य घेतो ना तर तिथे तुम्हाला ती मिळून जाईल. आणि पांढरी वस्त्रसुद्धा देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये चालतात, आपण त्यांचा वापर करू शकतो. फक्त पा पांढरी फुलं जी आहेत त्यांच्या बाबतीत अशी माहिती मिळालेली आहे की डायरेक्ट पांढरी फुलं न वाहता त्या फुलांवर आपण हळदी कुंकवाचा टिपका लावावा आणि मग ती फुलं आपण देवी लक्ष्मीच्या चरणी अर्पण करू शकतो. तर हा झाला तिसरा नियम. यानंतरचा चौथा नियम असा आहे, ज्या घरामध्ये भगवान शिवशंकरांची पूजा होते, देवता, साधू, गुरूंचा सन्मान होतो, अशा घरामध्ये लक्ष्मी चिरंतन वास करते. आता भगवान शंकरांची पूजा होते याचा अर्थ आपण असाही घेऊ शकतो की जरी आपल्याला आपल्या घरामध्ये समजा शिवलिंग ठेवणं शक्य नसेल किंवा आपण ते ठेवत नसू, तर भगवान शंकर जे आहे, तर जे खंडोबा महाराज आहे त्यांनासुद्धा आपण भगवान शंकरांचाच अवतार मानतो. तर त्या निमित्ताने आपण आपल्या घरामध्ये आपल्या कुळदेवाची सेवा केली पाहिजे. तर तुम्ही ते केली तरीसुद्धा तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. त्याचबरोबर जे साधू असतात, गुरु असतात, ते आपल्याला बऱ्याच वेळा त्यांच्या वाणीतून खूप चांगले विचार देत असतात. भलेही कधी आपल्याला ते पटले नाहीत तर आपण त्यांची खिल्ली उडवू नये किंवा त्यांचा अपमान करू नये, नाहीतर माता लक्ष्मी तुमच्यावर रुष्ट होईल. प्रत्येकाचे आपापले वेगवेगळे विचार असतात. आपल्याला वाटत असेल की आपण त्यांचं पालन करावं तर आपण ते करू शकतो, करायचं नसेल तर आपण त्यांचा अपमान करण्यात काहीच अर्थ नाही. यानंतर जी स्त्री नियमित प्र नियमितपणे गोग्रास म्हणजे गायीसाठी घास काढून ठेवते आणि गायीची पूजा करते तिच्यावर सुद्धा माता लक्ष्मीची कृपा कायम राहते. असं म्हटलं जातं गायीच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवांचं वास्तव्य असतं. गायीला आपण लक्ष्मीचं स्वरूप मानतो. तर प्रत्येकाने आपापल्या घरी पहिली पोळी गाईला, शेवटची पोळी कुत्र्याला हा नियम नक्की पाळावा. हे जर आपल्याला शक्य नसेल, समजा गाय मिळत नसेल, तर कोणत्याही एका मुक्या जीवाला तुम्ही दररोज किंवा तुम्हाला जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा अन्नदान नक्की करत राहा. तुम्ही अशा अशा व्यक्तींना सुद्धा बघितलेलं असेल की त्या स्वतःहून समजा बाहेर कुठे खायला गेल्या किंवा काही स्ट्रीट फूड आपण खात असू किंवा हॉटेलमध्ये वगैरे जेवायला गेलो तरीसुद्धा अशी दृश्य आजकाल बघायला मिळतात की काही माणसं स्वतःहून काहीतरी विकत घेतात, अन्नपदार्थ पैसे देऊन विकत घेतात आणि जे काही मुके जीव बाहेर भटकताना दिसतात तर त्यांना ते आवर्जून खाऊ घालतात. तर मुक्या प्राण्यांवर दया करणं म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे, त्यामुळे आपल्याला भरभरून त्यांचा आशीर्वाद मिळतो आणि हे पुण्य आपल्याला कुठे कामी येईल हे सांगता येत नाही. ज्याला असा अनुभव आलेला असेल ते हे नक्कीच जाणू शकतात की याचं महत्त्व काय असतं. माता लक्ष्मीची आठ रूपं आहेत, तर ते आहेत, पहिलं म्हणजे धनलक्ष्मी, दुसरं धान्यलक्ष्मी, तिसरं धैर्यलक्ष्मी, चौथं शौर्यलक्ष्मी, पाचवं कीर्तिलक्ष्मी, सहावं विजयलक्ष्मी, सातवं आहे विद्यालक्ष्मी आणि आठवं आहे राज्यलक्ष्मी. तर ही जी काही अष्टलक्ष्मीची रूपं आहेत किंवा लक्ष्मीची आठ रूपं ज्यांना आपण अष्टलक्ष्मी म्हणू शकतो, तर त्यांचंसुद्धा स्मरण किंवा त्यांच्यापैकी कोणत्याही एका रूपाची पूजा आपण नेहमी केली पाहिजे. ज्या कोणी मार्गशीर्ष गुरुवार करत आहेत तर त्यांनासुद्धा या लक्ष्मी व्रताचा चांगला अनुभव मिळेल. फक्त व्रत जे आहे ते मनोभावे करा, मना मनापासून माता लक्ष्मीची सेवा करा. बऱ्याच जणी संतोषी मातेचे व्रत करत असतील किंवा वैभव लक्ष्मीसुद्धा बऱ्याच जणींनी केलं असेल तर त्यांनासुद्धा चांगले अनुभव याचे मिळाले असतील. तुम्हाला काही चांगले अनुभव मिळालेले असतील तर तुम्ही ते कमेंट्सद्वारे शेअर करत जा, जेणेकरून ज्या कोणी व्यक्ती इथे कमेंट्स करतात तर त्या जेव्हा कमेंट्स करतात तेव्हा त्या बाकीच्यांच्यासुद्धा कमेंट्स वाचत असतात आणि तुमच्या अनुभवांमुळे म्हणजे तुम्ही जे काही अनुभव तुमच्या कमेंट्समध्ये लिहाल तर तुमच्या अनुभवांमुळे दुसऱ्यांनासुद्धा त्याचा चांगला फायदा होऊ शकतो. तर तुमचे जे काही चांगले वाईट म्हणजे ज्या पद्धतीचे तुमचे अनुभव असतील ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की शेअर करत जा. आता मी तुम्हाला धनवृद्धीसाठी काही उपाय सांगते. आपल्या व्यवसायाच्या स्थानी तुम्ही व्यापारवृद्धी यंत्राची स्थापना करू शकता. व्यापारवृद्धी यंत्र तुम्हाला जिथे पूजेचं साहित्य मिळतं किंवा तुम्ही तुमच्या एखाद्या विश्वासू गुरुजींकडून ते नक्कीच घेऊ शकता. यानंतरचा दुसरा उपाय असा आहे, तुम्ही दररोज महालक्ष्मीचा ओम श्री महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा जप करू शकता. त्यानंतर तिसरा उपाय असा आहे, तुमच्या दुकानामध्ये, ऑफिसमध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही गायीच्या पुढे उभं राहून बासरी वाजवणारा जो काही श्रीकृष्ण असतो, जो आपल्या प्रत्येकाला हवा हवासा वाटतो किंवा आपलं आकर्षण जे आहे ते त्याच्याकडे वाढतं, आपल्याला अतिशय प्रसन्न वाटतं त्याच्याकडे बघितल्यावर, तर अशा श्रीकृष्णाची मूर्ती किंवा फोटो तुम्हाला तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी लावायची आहे. त्यामुळे तुमची जर म्हणजे व्यवसायाच्या ठिकाणी उधारी वगैरे होत असेल किंवा तुम्हाला तुमच्या व्यापारात यश मिळत नसेल तर ते मिळायला मदत होईल. यानंतरचा चौथा उपाय असा आहे, व्यापारामध्ये सफलता मिळावी म्हणून कामावर जाण्यापूर्वी तुम्हाला अकरा रुपये तुमच्याच घरामध्ये एखाद्या गुप्त जागी ठेवायचे आहेत. गुप्त जागी याचा अर्थ कुणालाही न सांगता ठेवायचे आहे, म्हणजे त्याची जास्त चर्चा होणार नाही. घरी आल्यावर ते तुम्ही अकरा रुपये जे आहेत तर त्या अकरा रुपयांमध्ये काही पैसे अजून टाकत टाकत जायचे आहेत आणि एखाद्या वेळा तुमच्या देवघरामध्ये उपयोगाला येईल अशी वस्तू तुम्हाला घ्यायची आहे किंवा मग चांगल्या कामासाठी त्या पैशांचा वापर तुम्हाला करायचा आहे. यामुळे सुद्धा तुम्हाला तुमच्या व्यापारामध्ये नक्कीच सफलता मिळेल. यानंतरचा पाचवा उपाय असा आहे, गहू जेव्हा तुम्ही दळायला देतात तर ते देण्यापूर्वी तुम्हाला त्यामध्ये एखाद्या वेळेस का होईना केशराचे दोन दाणे म्हणजे केशराच्या दोन काड्या मिक्स करायच्या आहे. हे शक्य नसेल तर तुम्ही त्या गव्हामध्ये एक चिमूटभर किंवा एखादा चमचाभर हळद मिक्स करून देऊ शकता. यामुळे सुद्धा लक्ष्मी प्राप्ती व्हायला तुम्हाला मदत होईल. आणि तुम्ही जर डायरेक्ट रेडीमेड पीठ ज्याला आपण आटा म्हणतो तो घेत असाल तर त्या आट्यामध्ये तुम्ही तुळशीची काही पानंसुद्धा मिक्स करून ठेवू शकता. आणि भलेही पीठ मळताना तुमच्या पिठामध्ये ती तुळशीची पानं आली तरी पण तुम्ही ती पानं वापरून ते पीठ मळून त्याची पोळी चपाती जे काही बनवता ते बनवू शकता. यामुळे सुद्धा धनवृद्धी व्हायला मदत होते. यानंतरचा सहावा उपाय असा आहे, व्यवसायामध्ये उन्नती व्हावी म्हणून तर तुम्हाला काय करायचं आहे, शुक्रवारच्या दिवशी एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये किंवा पोटली मिळतात आजकाल, त्याच्यामध्ये पाच गोमती चक्र जी तुम्हाला पूजेचं साहित्य मिळतं तिथे मिळून जातील, किंवा तुमच्याकडे जर पिवळ्या कवड्या असतील किंवा कोणत्याही प्रकारच्या कवड्या म्हणजे गोमती चक्र उपलब्ध झाली नाही तर तुम्ही पाच कवड्या त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून ठेवू शकता आणि तुमच्या व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी त्याच्या दरवाजावर तुम्ही या कवड्या बांधून ठेवायच्या आहे. यामुळे तुमच्या व्यवसायामध्ये उन्नती होईल. तुमच्या घरामध्ये जर प्रसन्नतेचं वातावरण किंवा चांगलं वातावरण राहत नसेल, सतत कटकटी होत असतील तरी पण तुमच्या मुख्य दाराच्या म्हणजे तुमचं जे घर आहे त्याचा जो मेन डोअर आहे तर त्याच्या मागच्या साईडला तुम्हाला हे जे गाठोडं आहे कवड्यांचं लाल रंगाच्या कपड्यात बांधलेलं तर ते बांधून ठेवता येईल. दर बुधवारी तुम्हाला स्नान करून एकशे आठ वेळा एक मंत्र म्हणायचा आहे, तर तो म्हणजे ओम गंग गणपतये नमः. या मंत्राचा तुम्हाला खूप चांगला फायदा मिळेल. तुमचा जिथे गल्ला असेल, तिजोरी असेल किंवा जिथे तुम्ही पैसे ठेवत असाल तर तिथे तुम्ही एखादं स्फटिकाचं म्हणजे काचेचं कासव ठेवू शकता किंवा मग सोन्या चांदीचं एखादं नाणं एखाद्या डबीमध्ये ठेवू शकता किंवा मग अखंड अक्षदा जरी ठेवल्या हळदीने पिवळ्या केलेल्या तरीसुद्धा माता लक्ष्मी तुमच्या घरी कायम स्थिर राहू शकते किंवा माता लक्ष्मीचं वास्तव्य तुमच्या घरी कायमस्वरूपी राहील. अतिशय साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. त्यानंतर जेव्हा अमावास्या असेल, पौर्णिमा असेल किंवा एकादशी असेल तर अशा तिथींना तुम्ही पिंपळ वृक्षाला पाणी घालू शकता. तर त्यातल्या त्यात तुम्ही जर एखाद्या लोखंडी भांड्यामध्ये दूध आणि पाणी मिक्स करून जर घातलं तर तुमचे पित्र जे आहेत ते सुद्धा तुमच्यावर प्रसन्न होतील. भगवान श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर अश्वत्थ मारुती जे आहेत तर त्यांचा आशीर्वादसुद्धा आपल्याला मिळतो आणि आपल्याला धनवृद्धी व्हायला मदत होते. पाण्यामध्ये तुम्ही मगाशी मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही दुधात किंवा पाणी, दूध, साखर असं जरी मिक्स करून त्या झाडाला घातलं तरीसुद्धा ते परिणामकारक ठरू शकतं. झाडू आणि लक्ष्मी यांच्याबाबत मी तुम्हाला नेहमीच सांगत असते की त्यांचा खास संबंध आहे, म्हणूनच दिवाळीला आपण झाडूलाच लक्ष्मी मानून त्याची पूजा करत असतो. शास्त्रवचन असं सांगतं की केरसुणी म्हणजेच झाडूला पाय लागल्यामुळे लक्ष्मी देवीचा अपमान होतो. त्यामुळे जाणून बुजून तर असं करायचं नाही, कुणी करतही नसेल आणि केलं तर दर्शन घ्यायला विसरायचं नाही. केरसुणी घरातला कचरा साफ करते आणि कचरा म्हणजे दारिद्र्यतेचं, नकारात्मकतेचं प्रतीक आहे. ज्या घरामध्ये स्वच्छता नांदते तिथेच लक्ष्मीदेवी वास करते. सुखशांतीसुद्धा त्याच घरात वास करते. या उलट जिथे घाण आणि अस्वच्छता असते त्या घरातील लक्ष्मीदेवी निघून जाते आणि आपण अलक्ष्मीला जवळ करतो किंवा दारिद्र्य देवतेला जवळ करतो असा त्याचा अर्थ होतो. अशा घरामध्ये लक्ष्मीदेवी नसल्यामुळे पैशाची कायम चणचण भासते. यासाठी आपलं घर नेहमी नीटनेटकं, आवरलेलं आणि स्वच्छ ठेवावं. लहान मुलं असतील तर काही हरकत नाही, पण जाणून बुजून जर आपण आपलं घर आवरायला कंटाळा करत असू तर नक्कीच देवी लक्ष्मीचा कोप आपल्यावर झाल्याशिवाय राहणार नाही. केरसुणी आणि झाडू यांचं काम झाल्यावर ते आपल्याला अशा ठिकाणी ठेवायचं आहे की कुणाची दृष्टी त्याच्यावर पडणार नाही आणि कुणाचा पायसुद्धा त्याच्यावर पडणार नाही. केरसुणी कधीही जाळायची नाही, झटकायची नाही किंवा आपटायची नाही. काही जण काय करतात, त्या झाडूवर राग काढतात आणि झाडू आपटत बसतात, तर हे सुद्धा करू नका. बऱ्याच जणांच्या घरी हे घडतं. त्यामुळे जुना झाडू जरी असेल तर तुम्ही तो अशा ठिकाणी ठेवा की तिथे तो कोणी पाय द्यायला किंवा ओलांडायला जाणार नाही, पण तो झाडू आपल्याला फेकायचा नाहीये किंवा जाळायचा सुद्धा नाहीये. नवीन केरसुणी किंवा झाडू वापरायला काढताना तुम्हाला तो शनिवारच्या मुहूर्तावर काढायला काहीच हरकत नाही. लक्ष्मी तुमच्या घरी नक्कीच कायम वास्तव्य करील जरी तुम्ही शनिवारचा हा नियम पाळला तर, कारण पैसा धन सर्वांनाच हवं आहे. काही लोकांना कमी श्रमामध्ये भरपूर धन प्राप्त होतं तर काही जण रात्रंदिवस राबतात तरी पण पैसा अपुरा पडतो. अशा वेळी काही नियमांचं पालन जर तुम्ही केलं तर तुमच्या परिवारावर, तुमच्या घरावर देवी लक्ष्मीची निरंतर कृपादृष्टी राहू शकते. वास्तुशास्त्रानुसार सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरातील सर्व वस्तू योग्य जागी ठेवल्या पाहिजे. यासाठी काही गोष्टी आपल्याला समजून घ्यायच्या आहे. पश्चिमेला पाय तर पूर्वेला डोकं तुम्ही करून झोपू शकता किंवा झोपताना डोकं दक्षिणेला आणि पाय उत्तरेला तुम्ही करू शकता, पण दक्षिण दिशेला पाय करून तुम्ही झोपू नका. कपाट आणि तिजोरी कधीही दक्षिण दिशेला तोंड करून ठेवू नका. देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवायचा प्रयत्न करा. नसेल तर मग जिथे तुम्ही देवघर ठेवलेलं असेल तर तिथे समोर पडदा लावायला विसरू नका. तुमचं किचन असेल, मेन स्विच असेल, इलेक्ट्रिक बोर्ड असेल, टी व्ही असेल तर हे सर्व तुम्हाला आग्नेय कोनामध्ये ठेवायचं आहे. आता ज्यांचं घर बांधून बरेच दिवस झालेले आहेत किंवा जे भाड्याने राहतात त्यांनी हे नियम नाही पाळले तरीसुद्धा चालेल, जेवढे शक्य होतील तेवढे पाळा.
आणि तुम्ही नवीन जेव्हा किचन बनवाल, किचन ओटा करताना तो काळ्या रंगाचा सोडून दुसऱ्या रंगाचा जर केला तर नक्कीच चांगलं होईल. ज्यांचा असेल तर त्यांनीसुद्धा काही नाराज व्हायचं कारण नाही, त्यांनी माता अन्नपूर्णेची जास्तीत जास्त सेवा करावी. स्वयंपाक करताना दक्षिणेकडे तोंड येणार नाही अशा पद्धतीने आपला किचन ओटा असावा आणि टॉयलेट नेहमी घराच्या नैऋत्य कोनामध्येच ठेवा. फरशी आणि भिंतीचा रंग पूर्ण पांढरासुद्धा ठेवू नका, फरशी काळीही नसावी याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. मुख्य दरवाजाच्या डावीकडे दररोज संध्याकाळी दिवा लावायला सुद्धा विसरायचं नाही. या नियमांचं किंवा यातल्या जास्तीत जास्त नियमांचं पालन तुम्ही जर केलं तर तुमची पैशाची समस्या नक्कीच सुटू शकते. तुम्हाला नक्कीच चांगले दिवस येतील आणि माता लक्ष्मी तुमच्यावर कायम प्रसन्न राहील. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माता लक्ष्मी आपल्या घरी सदैव नांदावी किंवा ती स्थिरपणे राहावी यासाठी कोणकोणते नियम पाळावे, काय उपाय करावे याची माहिती दिली. काही सेवा उपासना सुद्धा सांगितल्या तर त्यासुद्धा तुम्ही सुरू करा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्सद्वारे कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. भेटूयात परत पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.